राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अत्यंत महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या. शेतकरी मित्रांनो, तुमच्या तालुक्यापासून ते जिल्ह्यापर्यंत सर्व महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. पिकांची ई पीक पाहणी पूर्ण करा, शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करण्याचे आव्हान. आधारभूत किंमत खरेदी योजनेचा लाभ घेण्यासाठी ई पीक पाहणी असलेला सातबारा उतारा आवश्यक असल्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी करण्याचे आवाहन केले जात आहे. कर्जमाफीसाठी समिती स्थापन, योग्य वेळी निर्णय, अजित पवार यांची माहिती. शेतकऱ्यांना देखील कर्जमाफीची अत्यंत गरज आहे. समोर आलेल्या माहितीनुसार दिवाळीपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी होण्याची दाट शक्यता. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. गतवर्षी एक रुपयामध्ये पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय हा घेण्यामध्ये आला असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर पीक विम्याची रक्कम जमा केली जात आहे. ज्या शेतकऱ्यांनी गतवर्षी एक रुपयामध्ये पीक विमा भरला होता आणि ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा हा मंजूर आहे अशा पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून पीक विम्याची रक्कम जमा केली जात आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या बँक खात्यावरती पीक विमा जमा झाला आहे की नाही कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर अद्याप तुमच्या बँक खात्यावरती पीक विमा जमा झाला नसेल तर कसलेच काळजी करू नका. तुमच्या जिल्ह्यामध्ये नेमका पीक विमा कधी मिळणार आहे ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. लाडकी बहीण योजनेसंदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी. लाडकी बहीण योजना ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचा हप्ता एकत्र मिळण्याची शक्यता. दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होण्याची शक्यता आहे. लाडक्या बहिणींना देखील हप्त्याची अत्यंत गरज. बुलढाणा जिल्ह्यातील नुकसानग्रस्त नव्वद हजार तीनशे शहाऐंशी शेतकऱ्यांना दिलासा. जूनमध्ये झाली होती अतिवृष्टी. शासनाकडून चौऱ्याहत्तर कोटी रुपयांची आर्थिक तरतूद करण्यामध्ये आली असल्यामुळे आता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा. पीक विम्याची थकीत एकशे साठ कोटी भरपाई वाटप करा, नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांची मागणी. विमा कंपनीकडे मागील वर्षाचे एकशे साठ कोटी रुपये थकीत असून शेतकऱ्यांना पीक विम्याची प्रतीक्षा. कांद्याचे भाव पाडणे हे केंद्र सरकारचे षडयंत्र, कांदा संघटनेचे भारत दिघोळे यांचा घणाघात. सरकारच्या धोरणांमुळे कांदा उत्पादक शेतकरी अडचणीत. शेतकऱ्यांना कांदा चाळ उभारणीसाठी मिळणार पन्नास टक्क्यापर्यंत अनुदान, सरकारची योजना. शेतकऱ्यांना योजनेचा लाभ घेण्याचे आव्हान. वन्य प्राण्यांमुळे पिकांचे मोठे नुकसान, शेतकरी हैराण. पिकांसह शेतकऱ्यांच्या जीवाला देखील धोका असल्यामुळे शेतकरी अडचणीमध्ये सापडले आहे. आरक्षणाची अंमलबजावणी झाल्याशिवाय माघार घेणार नाही, मनोज जरांगे पाटील यांचा इशारा. आरक्षणाची मागणी करण्यामध्ये येत आहे.
शेतकऱ्यांनो सावधान, खत म्हणून घ्याल माती, भरारी पथकांची नाशिक जिल्ह्यामध्ये करडी नजर, शेतकऱ्यांना दिला सतर्कतेचा इशारा. नुकसान लाखावर, मदतीच्या प्रस्तावाला मुहूर्त मिळेना, अतिवृष्टीमुळे शेतकरी हवालदिल, प्रशासन अद्याप प्राथमिक अहवालावरच थांबले, निवेदनांचा पाऊस आणि पाहणीतून केवळ कोरडा दिलासा, परभणी जिल्ह्यातील चित्र, नुकसान भरपाईची प्रतीक्षा. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, तुमच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा झाली आहे की नाही कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर अद्याप देखील तुमच्या बँक खात्यावरती पीक विमा जमा झाला नसेल तर फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तुमच्या जिल्ह्यामध्ये नेमका पीक विमा कधी मिळणार आहे ते देखील आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. सध्या जर पाहायला गेलं तर आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार चोवीस मध्ये सरकारच्या माध्यमातून चार लाख चोपन्न हजार एक्क्याण्णव शेतकऱ्यांना एकशे एकोणऐंशी कोटी ब्याऐंशी लाख रुपयांचा निधी हा मंजूर करण्यामध्ये आला होता. त्यानुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून रक्कम जमा करण्याचे काम सुरू असल्यामुळे शेतकऱ्यांना आता या ठिकाणी काहीसा दिलासा मिळत असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांची अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. राज्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. पंधरा ऑक्टोबरपासून कापूस खरेदीला होणार सुरुवात. महाराष्ट्रामध्ये दीडशेपेक्षा अधिक केंद्रांच्या माध्यमातून होणार खरेदी. सध्या जर पाहायला गेलं तर आता कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. पंधरा ऑक्टोबरपासून आता राज्यामध्ये कापूस खरेदीला सुरुवात होणार असून महाराष्ट्रामध्ये दीडशेपेक्षा अधिक केंद्रांच्या माध्यमातून खरेदी होणार आहे. शेतकऱ्यांनो, पीक कापणी प्रयोगाकडे बारकाईने लक्ष द्या. आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी केले शेतकऱ्यांना आव्हान. अतिवृष्टी आणि सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून शेतकऱ्यांनी आता पीक कापणी प्रयोगाकडे बारकाईने लक्ष द्यावे असे आवाहन आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी केले आहे. रेणापूर तालुक्यामध्ये पावसामुळे चौवेचाळीस हजार शेतकऱ्यांच्या पिकांचे झाले मोठे नुकसान. कृषी विभागाचा प्राथमिक अंदाज तेहतीस टक्क्यांपेक्षा अधिक नुकसानीचा अहवाल सादर. शेतकऱ्यांना मिळणार लवकरच नुकसान भरपाई. आयात शुल्क कपातीविरोधामध्ये शेतकऱ्यांची तहसीलवरती धडक. सरकारने शेतकऱ्यांच्या जखमेवरती मीठ चोळले असल्याचा या ठिकाणी आरोप करण्यामध्ये आला असून सरकारवरती शेतकऱ्यांची तीव्र नाराजी. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यामध्ये आला असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा केली जात असल्यामुळे शेतकऱ्यांना आता काहीसा दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा केली जात आहे. यामध्ये आता अहिल्यानगर जिल्हा असेल, धाराशिव, परभणी, जालना, नागपूर या जिल्ह्यातील बहुतांश शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून पीक विम्याची रक्कम जमा करण्याचे काम सुरू झाले असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना देखील पीक विम्याची अत्यंत गरज होती, त्यानुसार थकीत असलेली आता सर्वच विमा भरपाई शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून जमा केली जात असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील अपडेट आले की तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. सोयाबीन पिकावर विविध रोगांचा प्रादुर्भाव, शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्या. पीक विम्यामध्ये कापूस व सोयाबीन रोगाची तरतूद करा, शेतकऱ्यांची मागणी पाहायला मिळत आहे. सोयाबीन पिकावरती विविध रोगांचा प्रादुर्भाव झाला असल्यामुळे शेतकऱ्यांच्या या ठिकाणी नुकसान होण्याची दाट शक्यता असल्यामुळे आता नुकसान भरपाई देण्याची देखील शेतकऱ्यांची मागणी आहे. मूग उडीद सोयाबीन तुरीची हमी दराने खरेदी, नाफेड पणन महासंघाची तयारी, ई पीक पाहणी करण्याचे शेतकऱ्यांना आवाहन केले जात आहे. हमी दराने खरेदीसाठी आता सर्व शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी करून घेण्याचे आवाहन. अतिवृष्टीच्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी आमदार पोहोचले बांधावरती. मनोरा तालुक्यातील देखील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून आता पंचनामे करण्याचे काम सुरू आहे. पंचनामे होताच शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार. कायद्याच्या चौकटीमध्ये बसून जे शक्य आहे ते देऊ, एकनाथ शिंदे यांची माहिती पाहायला मिळत आहे. मनोज जरांगे यांच्या आंदोलनामुळे आता या ठिकाणी मुंबई अस्वस्थ झाले असल्याचे देखील चित्र असून मराठा समाजासाठी सरकारच्या माध्यमातून सकारात्मक निर्णय घेण्यामध्ये येणार असल्याची माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी दिली आहे. कायद्याच्या चौकटीमध्ये बसून जे शक्य आहे ते आम्ही देणार असल्याची देखील माहिती उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी दिली. बफर स्टॉक कांदा बाजारमध्ये आणण्याच्या हालचाली सुरू. नाफेडने खरेदी केलेला कांदा विकण्याची घाई करू नये, घनवट यांची मागणी आहे. नाफेडने खरेदी केलेला कांदा सप्टेंबर महिन्यामध्येच विकण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. तसे झाल्यास कांद्याचे भाव हे पडण्याची अत्यंत शक्यता आहे. यामुळे ग्राहकांची मागणी वाढण्याच्या आधी सरकारने बफर स्टॉकमधील कांदा विकण्याची घाई करू नये अशी देखील मागणी आहे. नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न विचारल्यानंतर कृषी विभागाच्या माध्यमातून याचं उत्तर आता देण्यामध्ये आलं आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या ज्या काही अफवा पसरलेल्या होत्या की नमो शेतकरी योजना ही बंद केली जाणार आहे, त्यानंतर कृषी समृद्धी योजनेसाठी नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा पैसा हा दिला जाणार आहे किंवा अर्थसंकल्पामध्ये किंवा पावसाळी अधिवेशनामध्ये नमो शेतकरी योजनेला काही तरतूद झाली नाही अशा पद्धतीच्या काही या ठिकाणी चर्चा पसरल्या होत्या. मात्र ह्या चर्चा खोट्या असून या चर्चांचं खंडन हे कृषी विभागाने केले असून आता नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता हा लवकर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार असल्याची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यामध्ये आली आहे.
पीक नुकसानीचा आकडा पोहोचला बत्तीस हजार हेक्टरवरती. पुढील आठवड्यामध्ये पंचनामे होतील पूर्ण. अक्कलकोट उत्तर व दक्षिण तालुक्यामध्ये नुकसान सध्या जर पाहायला गेलं तर आता सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील अनेक ठिकाणी शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून आता पंचनामे करण्याचे या ठिकाणी काम आपल्याला पाहायला मिळत आहे. पंचनामे पूर्ण होताच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाई जमा केली जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांचे नुकसान भरपाईकडे लक्ष. कापूस खरेदीसाठी या ठिकाणी आता नोंदणी सुरू झाली आहे. तीस सप्टेंबरपर्यंत शेतकऱ्यांना आता कापूस खरेदीसाठी नोंदणी करण्यामध्ये येणार आहे. कापूस खरेदीची प्रक्रिया आता सुलभ होणार आहे. नोंदणी करण्यासाठी शासनाने किसान ॲप या ठिकाणी सुरू केले असून शेतकऱ्यांना नोंदणी करण्याचे आवाहन केले जात आहे. शेतकऱ्यांना मिळणार पीक विम्याचे नऊशे एकवीस कोटी रुपये. शेतकऱ्यांना दिलासा. सरकारच्या माध्यमातून दोन हजार बावीस पासून थकीत असलेली सर्वच विमा भरपाई शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू आहे. यामध्ये खरीप व रब्बी हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस मधील देखील रकमेचा या ठिकाणी समावेश असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. सरकारच्या माध्यमातून आतापर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पाचशे सहा कोटी रुपयांचा निधी हा जमा करण्यामध्ये आला असून अजून साधारणतः चारशे पंधरा कोटी रुपयांचा निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. त्यामुळे आता ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा हा मंजूर असेल अशा सर्वच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून पीक विम्याची रक्कम जमा केली जाणार असल्यामुळे अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आता पीक विम्यासाठी पात्र असलेल्या शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. राजकारण गेले चुलीत, तेढ मान्य नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एकाच्या संतुष्टीकरता दुसऱ्याला आणून त्याला झुंजवत ठेवणे हे आम्हाला मान्य नसल्याचे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगितले. एक्क्याण्णव हजार हेक्टरवरील पिकांची अतिवृष्टीमुळे झाली राख रांगोळी. निसर्गाचीही वर्क वक्रदृष्टी. दुसऱ्यांदा अतिवृष्टी, नुकसानीचा आवाका वाढला. हिंगोली जिल्ह्यातील चित्र पाहायला मिळत आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाने हाहाकार माजवला असून शेती पिकांचे मोठे नुकसान. शेतकऱ्यांनी कपास किसान ॲपद्वारे नोंदणी करण्याचे शेतकऱ्यांना आवाहन केले जात आहे. नोंदणी करण्यास सुरुवात झाली असून तीस सप्टेंबरपर्यंत शेतकऱ्यांना नोंदणी करता करता येत असल्यामुळे कापूस उत्पादक शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून नोंदणी करण्याचे आवाहन केले जात आहे. शेतकऱ्यांसाठी नोंदणी करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून कपास किसान ॲप या ठिकाणी सुरू करण्यामध्ये आले असून शेतकऱ्यांना नोंदणी करण्याचे आवाहन केले जात आहे. सोने एक हजार दोनशे तर चांदी दोन हजार सातशे रुपयांनी वधारली. सध्या जर पाहायला गेलं तर सोने आणि चांदीच्या दरामध्ये काहीशी सुधारणा आपल्याला पाहायला मिळत आहे. सोने आणि चांदीच्या भावामध्ये वाढ सुरूच असून सोन्याच्या दरामध्ये एक हजार दोनशे रुपये तर तर चांदीच्या दरामध्ये दोन हजार सातशे रुपयांची या ठिकाणी वाढ झाली असल्याचे आपल्याला आज पाहायला मिळाले. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. आधारभूत किंमत खरेदी योजनेसाठी ई पीक पाहणी अनिवार्य असून आता शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करण्याचे आवाहन केले जात आहे. आधारभूत किंमत खरेदी योजनेसाठी सर्वच शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी करून घ्यावे असे आवाहन.
पीक विम्याची रक्कम आता थेट डीबीटीद्वारे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केली जात आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा जर पीक विमा मंजूर असेल तर शंभर टक्के तुमच्या देखील बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून पीक विम्याची रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार आहे. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांना दिलासा मिळत असल्याचे चित्र. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या बँक खात्यावरती पीक विमा जमा झाला आहे की नाही कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर पीक विमा मिळाला नसेल तर तुमचा पीक विमा हा मंजूर आहे की नाही तो देखील नक्की चेक करा. जर तुमचा पीक विमा मंजूर असेल तर तुमच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा केली जाईल. तर आता अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज पाहण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.